हॉटेल सवाई मल्हार फॅमिली रेस्टॉरंट बार व बँकवेट हॉल एसी नॉन एसी ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण लग्न समारंभ साखरपुडा वाढदिवस सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँकवेट हॉल चवीचा शोध इथेच संपतो नमस्कार मी संजय भालेराव शहापूर गजालीत आपले स्वागत आहे आज शहापूर तालुका जे काही सरपंच आरक्षण काढायचं आहे त्या कामे आपल्या स्पीठाशी अधिकारी आपल्या उपविभागाच्या उपविभागीय अधिकारी ज्योती कांबळे मॅडम त्याचप्रमाणे उपस्थित सर्व अधिकारी तालुक्यातील सर्व पदाधिकारी पत्रकार मित्रांनो आपण ऑलरेडी एकदा आपल्या तालुक्यासाठी जे काही आरक्षण होतं ते आपण आरक्षण काढलं होतं परंतु सोळा जून दोन हजार पंचवीस महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचं एक पत्र आलं आणि त्यामध्ये जे काही सर्वोच्च न्यायालयाचा जे काही शासन स्तरावर त्यामध्ये जे काही आदेश झाले त्यानुसार पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत पुन्हा एकदा नव्याने त्या ठिकाणी आरक्षण काढावं असे निर्देश देण्यात आले त्या अनुषंगाने सात सात दोन हजार पंचवीस मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्याला जे काही सरपंच पदाचं आर आरक्षण होतं ते काढण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या सर्व प्रथमचं मी आपल्याला सांगू इच्छितो की आपलं जे आरक्षण निघणार आहे ते दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पाच वर्षाच्या कालावधीचं हे आरक्षण या ठिकाणी असणार आहे आपल्याकडे ज्या एकूण ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीच्या आपल्याकडे सहा एकशे आठ ग्रामपंचायती आहेत आपल्या एकशे आठ ग्रामपंचायतीपैकी आपला पूर्ण तालुका तिसा तालुका असल्यामुळे सर्व ठिकाणचं जे आरक्षण आहे सरपंच पदाचं जे आरक्षण आहे ते एस टी प्रवर्गासाठी अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव करण्यात आले फक्त आपण जे दुर् आरक्षण काढणार आहोत ते महिलांचं आरक्षण काढणार आहोत तर याच्यामध्ये मागच्या वर्षी एकशे आठ ग्रामपंचायतीपैकी ज्या चोपन्न ग्रामपंचायती मागच्या वर्षी महिलांसाठी आरक्षित होत्या त्या चोपन्न ग्रामपंचायती आपण या वर्षीसाठी महिला आणि पुरुष म्हणजे दोन्ही कोणीही त्या ठिकाणी चालेल त्यासाठी आरक्षित करणार आहोत तर आता मागील जे वीस ते पंचवीसचा जो कालावधी हो होता त्यासाठी अनुसूचित जमाती महिलांकरता ज्या आरक्षित होत्या मी त्यांची नावं वाचतो आणि नंतर आपण ह्या पाच वर्षासाठी म्हणजे पंचवीस ते तीस या कालावधीसाठी ज्या आपण चोपन्न ग्रामपंचायती महिलांसाठी आरक्षित करणार आहोत त्यांचे नावाचं असं यावरती या आपल्याला जर काही त्याच्यात ऑब्जेक्शन असेल कदाचित असं झालं असेल चुकून की किती माफीच महिला नव्हती मी महिला वाचून दाखवतो आहे तर असं जर असेल तर आपण तात्काळ मी वाचन केल्यानंतर आपण त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेऊ शकता तर मी मॅडमच्या मान्यतेने दोन हजार वीस ते पंचवीस या कालावधीसाठी ज्या अनुसूचित जमाती महिलांकरता आरक्षित होत्या त्या वाचून दाखवतो त्यामध्ये पहिली ग्रामपंचायत होती सोगाव त्यानंतर होती कानडी त्यानंतर उंबरई मुसवी शेलई धसई आपटे मांजरे खर्डे धामणी वरसकोळ वाशाळा बुद्रुक कोथळे बिरवाडी लाहे स बेलोंडे पिवळी दहागाव साने शेई मड आसनगाव नडगाव शिरगाव कळगाव साबगाव नांदवळ मानेकीं खरिवली सावरोली सावरली बुद्रुक पाशाणे पेळोलीबा गुंडे शेरवंजे साकडवाव मोली कळमगाव अंबरजे बिहगाव लवले खराडे मासवणे वेळूप तलवाडे शिरवळ भावशे बेडीसगाव कसारा कुर्द खरीड अघई कळभोंडे वाके आणि सहा ह्या ज्या चोपन ग्रामपंचायती होत्या ह्या वीस ते पंचवीस साठी त्या ठिकाणी महिला अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी त्या ठिकाणी आरक्षित होत्या तर आता होईल काय ह्या ज्या चोपन्न आता वाचल्या त्या येणाऱ्या कालावधीसाठी त्या ठिकाणी पुरुष अथवा महिला कोणी त्या ठिकाणी सरपंच होऊ शकतो तर आता खालील ज्या चोपन्न ग्रामपंचायती आहेत त्या दोन हजार पंचवीस ते तीस खालील नमूद केलेल्या चोपन्न क्रमांक अनुसूचित जमाती महिला सरपंच पदाकरता आता मी आरक्षित म्हणून जाहीर करतो तर पहिले आहे आवाळे नंतर आवरे आसनली अजनूक आडगाव हल्या बोरशेती बासई बाबळे चरपोली चिखलगाव सोंढे दहीगाव दाढरे दळखण दहवीर ढाकणे ढोळकाम फुगाळे गिगाव गोठेघर जांभुळवाण हिव फुटघर कोठारे खातिवली चिनवली कानवे नंतर लेनार बुद्रुक मुगाव मळेगाव मोखावणे माळ नडगावसो सो रानवीर शेंद्रूड शेनमा सारंगपुरी साडगाव सरलांबे शेलवले बा भांगराची शीर सावरोली सो साकुर्ली शेरे पेंबरे पुणे तेंभा तहारपूर उंबरखान वाशिम वालशेर वांद्रे आणि वेळोली बुद्रुक ह्याच्या चोपन्न ग्रामपंचायती आहेत त्या आपण येणाऱ्या पंचवीस ते तीस या कालावधीसाठी हो अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी या ठिकाणी आरक्षित असल्याचे मी जाहीर <गणगीन> करतो आता तुम्ही कोणत्या <कौन> ग्रामपंचायत पुणे पुण्याला <गणी> <तुने? गणी> तुने। काय मागच्या वेळ सर्वसाधारण आता बरोबर महिला आले ना अजून आजूबाजूची आता आहेत संख्या जरी कमी असेल तर आजूबाजूच्या ग्रामपंचायतचं जर एखाद्या ठिकाणी तुम्हाला जाणवत असेल की नाही मागच्या फ्री होती आता डबल तुम्ही फ्री दिली अशी काही परिस्थिती दिसते का नाही माझ्या असं असेल तर मला आपण मागच्या वेळेस जे काढलं होतं ना सेम तेच हे आपल्याकडे त्याच्यात ते बदल झालेले मागच्या जे काढलं होतं तर मला वाटतं कोणाची जर काही हरकत नसेल तर आपण सर्वांच्या मान्यतेने हा जे आरक्षण आहे ही सभा मी मॅडमच्या मान्यतेने ही सभा संपली असं जाहीर करतो आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि सभा संपली असं जाहीर करतो ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली धन्यवाद